ठाण्यामध्ये ठाकरे बंधू सर्वांच्या ठिकऱ्या उडवतील असा इशारा खासदार संजय राऊतांनी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यासहित Mahayuti ला दिलाय. ठाणे मनपा निवडणुकीसाठी राऊतांनी अब की बार पचहत्तर पारचा नारा दिला, तर राऊतांच्या या वक्तव्यावर उपमुख्यमंत्री शिंदेंनी पलटवार केलाय. ठिकऱ्या कुणाच्या उडतील हे ठाणेकर ठरवतील आणि ते दाखवून देतील असं उत्तर Eknath शिंदेंनी राऊतांना दिलंय. तर शिंदेंच्या या स्थितीला संजय राऊतांनी सुद्धा जशास तसं प्रत्युत्तर दिलंय. मुंबई ठाण्यामध्ये गद्दारांच्या ठिकऱ्या उडणार असा पलटवार राऊतांनी केलाय.
प्रत्येक मराठी माणसाला आम्ही पाच जागा जास्तच मिळवू. हे आ सगळ्यांच्या ठिकऱ्या उडवणार.
नाही, दोन ठाकरे काय करणार? दोन ठाकरे काय करणार? तुम्ही म्हणाला ठाण्यात पंच्याहत्तर, तर मुंबईत किती?
पहा ना तुम्ही, बघा ह्यांच्या ह्यांचा सगळा खेळ आता संपत आलेला आहे. विधानसभेतला, लोकसभेत लोक फार जागरूक झाले. रस्त्यावर उतरू आम्ही, लक्षात सांगतो. दोन ठाकऱ्यांनी ठरवलं तर रस्ते बंद होतील मुंबईचे.
घोडा मैदान जवळ आहे, ठिकऱ्या कुणाच्या उडतील हे ठाण्यातली जनता दाखवून देईल. कारण खरं म्हणजे जे स्वतःच्या विचारांवर, भूमिकेवर स्टँड राहत नाहीत अशा लोकांचा बँड जनता वाजवत असते आणि ठाणेकर नक्की वाजवतील, कारण त्यांनी आनंद दिघे साहेबांचा अपमान केला आहे, आनंद दिघे साहेबांना कमी लेखलंय, आनंद दिघे साहेबांचा फोटो काढलेला आहे. त्यामुळे ठाणेकर जनता त्यांना धडा शिकवतील.
मुंबई ठाण्याची जनता ही ठिकऱ्या तुमच्याच गद्दारांच्याच उडवल्याशिवाय राहणार नाही. आनंद दिघेचा अपमान गद्दारांनी केला, ठाणेकर खरोखर सोडणार नाही. आनंद दिघे या एका निष्ठावान शिवसैनिक किंवा शिवसेना नेत्याचा जो का विचार होता निष्ठेबाबत, त्याला तडा कोणी दिला? Eknath Shinde आणि त्यांच्या लोकांनी दिला ना. आनंद दिघ्यांच्या ठाण्यातल्या तुळशी वृंदावनामध्ये Eknath Shinde आणि त्याचे चाळीस चोर आहेत, हे म्हणजे भांगीची रोपटी आहेत. त्याच्यामुळे अपमान कोणी केला तर अपमान या लोकांनी केला.
Zee चोवीस तास.